मुलांनी आपल्या आई वडिलांची देखभाल करणे हे त्यांचे कर्तव्य आहे. त्यांच्यासोबत राहून लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करून ज्येष्ठांनी आपले उर्वरित आयुष्य आनंदात जगावे, असे आवाहन निवृत्त जिल्हा न्यायाधीश डी एस हातरोटे यांनी केले. विक्रमनगर ज्येष्ठ नागरिक संघटनेची मासिक बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत मार्गदर्शन करताना श्री हातरोटे बोलत होते. यावेळी त्यांनी आनंदी जीवन कसे जगावे या विषयावर उदाहरणासह सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीनिवास भट्टड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाराम जाधव, राजन चव्हाण, जगन्नाथ पवार, नारायण दुरुगडे, अजमुद्दीन मुल्ला, लक्ष्मण मद्यापोळ, श्रीशैल बेळूर उपस्थित होते. स्वागत करून प्रास्ताविकात संघटनेचे अध्यक्ष राजाराम बोंगाडे यांनी संघटनेच्या कामकाजाचा विस्तृत आढावा घेतला. यावेळी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधत संघटनेतील सर्व सदस्यांचा टोपी, पुष्प व मिठाई देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यकारी अध्यक्ष विठ्ठल सुर्वे, उपाध्यक्ष कल्लप्पा कांबळे, रामचंद्र मद्यापोळ, प्रकाश साडुंग, हौसाबाई गायकवाड, सुशीला बोंगाडे, शांताबाई चव्हाण यांच्यासह सर्व सभासद उपस्थित होते. आभार उपाध्यक्ष हरिभक्त परायण विष्णुपंत नेतले महाराज यांनी मानले.